श्रोते हो नमस्कार. swatibabar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच घरांमध्ये सत्यनारायणाची पूजा केली जाते, तर काही जण दर पौर्णिमेला पूजा करतात. श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारी, बुधवारी, शुक्रवारी व पौर्णिमेला पूजा करतात. लग्न झाल्यावर, मुंज, वास्तुशांती अशी काही शुभकार्य झाल्यावर सत्यनारायणाची पूजा करण्याची पद्धत आहे. सत्यनारायण व्रतात मुख्य दोन गोष्टी आहेत. भगवान श्री विष्णूंची षोडशोपचार पूजा व रव्याचा प्रसाद. सत्यनारायण व्रत प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला केल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. चला तर मग जाणून घेऊयात पूजा केव्हा करावी, पूजेचे साहित्य, मांडामांड, पूजेच्या प्रसादाच्या साहित्याचे योग्य प्रमाण. चला तर मग सुरुवात करूयात. कुंकू, गुलाल, रांगोळी, उदबत्ती, कापूर, विड्याची म्हणजे नागवेलीची पाने तीस, सुपाऱ्या तीस, नारळ दोन, खारका पाच, बदाम पाच, खोबऱ्याची वाटी एक, गूळ व साखर, दुर्वा, फुले, तुळशी एक हजार एक मोजून ठेवणे व इतर लोकांसाठी निराळ्या जास्त, आंब्याची डहाळी एक, केळीचे अगर कर्दळीचे खांब पाच, एक चौरंग, पाट पाच, तांबे दोन, पंचामृत, पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर, गंध, अक्षता, तांदूळ अर्धाशेर, अत्तर, गरम पाणी, बुक्का, हार, सुट्टी नाणी एक रुपयांची, धूप, संध्येची पळी, पंचापात्री, शंख, घंटा, देवाची मूर्ती, देवापुढे दक्षिणा व पोतीस दक्षिणा, यथाशक्ती वस्त्र, पंचा किंवा कापड, निरंजन फुलवातीसह, उदबत्त्या, समई, पूजेसाठी तबक, यज्ञोपवीत जानवी जोड. अशा प्रकारे पूजेचे साहित्य घ्यायचे आहे. आता जाणून घेऊयात satyanarayanpooja केव्हा करायची आहे ते. आपले मन प्रसन्न असताना कोणत्याही दिवशी श्री satyanarayanpooja करावी. पौर्णिमा, संक्रांत हे कालविशेष आहेत. पूजेची वेळ मुख्यतः सूर्यास्तासमयी म्हणजे गोरज मुहूर्तावर विशेष चांगली. तथापि प्रातःकाळी पूजा केली तरी चालेल. आता आपण बघूयात श्री सत्यनारायण पूजेची मांडामांड कशी करायची ती. आपल्यासमोर चौरंग मांडावा, त्या सभोवती रांगोळी काढावी. रांगोळीत गुलाल भरावा. चौरंगावर मध्यभागी पावशेर तांदूळ किंवा गहू घालावे. चौरंगावरच आपल्या उजव्या बाजूस मूठभर तांदूळ घालून त्यावर सुपारी ठेवायची आहे. याला गणपती म्हणतात. मधल्या तांदळावर कलश तांब्या ठेवायचा आहे. त्यामध्ये पाणी, गंध, फुले, पैसे, सुपारी, दुर्वा, अक्षता घालायच्या आहेत व आंब्याची डहाळी घालायची आहे.
तांब्यावर पूर्ण पात्र म्हणजेच तामण ठेवायचे आहे. तामणात तांदूळ किंवा गहू घालायचे आहेत. तामणाच्या मध्यभागी एक वरुणाची सुपारी मांडायची आहे व आठ दिशांना आठ सुपाऱ्या लोकपालांच्या मांडायच्या आहेत. त्याचप्रमाणे नवग्रहांच्या सुपाऱ्याही मांडायच्या आहेत. गणपतीची पूजा करणे याचाच अर्थ चौरंगावरील मांडलेला जो गणपती त्याची पूजा करायची आहे. पूजेपुढे शाळीग्राम किंवा बाळकृष्ण घ्यायचा आहे. पूजा चालू असताना शाळीग्राम असेल तर अक्षदा वाहू नये, तुळशीपत्र वाहावे. बाळकृष्णाला अक्षता वाहायच्या आहेत. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. आता आपण प्रसादाचे साहित्य बघूयात. प्रसादाच्या साहित्यामध्ये शुद्ध तूप, गव्हाचा रवा, साखर, दूध प्रत्येकी सव्वा प्रमाणात घ्यायचे आहे. म्हणजे सव्वा पावशेर, सव्वा शेर, सव्वा पायली किंवा घरातील सव्वा भांडे. प्रसाद झाल्यावर त्यात केळाच्या चकत्या करून घालायच्या आहेत. अशा प्रमाणात साहित्य घ्यायचे आहे. प्रसाद करून झाल्यावर त्यावर तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाहीये. असा हा श्री सत्यनारायणाचा प्रसाद आपल्याला करायचा आहे. देवाला अन्नाचा महानैवेद्य देखील करायचा आहे. अशी ही पूजेची आधी तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. आता आपण पाहूयात पूजेची सुरुवात कशी करायची आहे ते. प्रथम आपल्या इष्टदेवतांना हळद कुंकू वाहून देवापुढे विडा, विड्याची पाने दोन, त्यावर त्यावर दहा पैसे व एक सुपारी ठेवून देवाला नमस्कार करायचा आहे. गुरुजींना नमस्कार करून आपल्या आईवडिलांना आणि मग इतर वडील मंडळींना नमस्कार करून पाटावर बसायचं आहे. मग पूजेची सुरुवात करायची आहे. समई प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर निरंजन व उदबत्ती लावायची आहे. हातात अक्षता व पाणी घेऊन संकल्प म्हणायचा आहे. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ मनोसित सकल मनोरथ सिद्धयर्थम श्री सत्यनारायण देवता पूजन कथा श्रवणच करिष्ये. तत्रादौ श्री गणपती पूजन कलशस्थापन वरुण देवता पूजनच करिष्ये. ताम्हणात हातातील संकल्पाचे पाणी सोडायचे आहे. त्यानंतर श्री महागणपतेय नमः असे म्हणून गणपतीची पाणी, पंचामृत, गंध, अक्षता, पुष्प, दुर्वा, हळद कुंकू, गुलाल यांनी पूजा करायची आहे आणि उदबत्ती ओवाळायची आहे. विड्याचे पानावर गुळ खोबरे व खाद्य ठेवून नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर दक्षिणा ठेवायची आहे व आरती ओवाळून मंत्राक्षता वाहायच्या आहेत. हात जोडून पुढील प्रमाणे प्रार्थना करायची आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चौरंगावर अथवा पाटावरील तांदुळावर कलश ठेवायचा आहे आणि कलशात पाणी, गंध, अक्षता, दुर्वा, सुपारी, पैसे घालायचे आहे. कलशावर गंधाचे किंवा कुंकवाचे पट्टे ओढायचे आहेत. त्यानंतर विड्याची पाच पाने कमलाकृती ठेवून त्यावर ज्यात तांदूळ भरले आहेत असे पूर्ण पात्र म्हणजेच ताम्हण ठेवायचे आहे. ताम्हणात सुपारी ठेवायची आहे व वरुणाय नमः या मंत्राने वरुणाचे आवाहन करून पूजा करायची आहे. नवग्रहांच्या सुपाऱ्या मांडून त्यांची पूजा करायची आहे. दिव्याची पूजा करायची आहे. मुख्य देवता सत्यनारायण, मग ती विष्णुमूर्ती, शाळीग्राम, रंगनाथ, krishna, विठोबा, बालाजी इत्यादीपैकी कोणतीही असो, पूजेस घ्यावी. न मिळाल्यास श्रीफळाची स्थापना करून सत्यनारायण पूजावा. फोटो मांडावा. हात जोडून सत्यनारायणांचे ध्यान करायचे आहे. ध्यायते सत्यगुणातीत गुणत्रय समन्वितम लोकनाथ त्रिलोकेश कौस्तुभाभरण हरिम. नीलवर्ण पीतवास श्रीवत्स पद्मभूषितम गोविंद गोकुलानंद ब्रह्माहौरपी पूजितम. पुष्प व तुळशीपत्र व्हायचे आहे. देव ताम्हणात घेऊन पुढील उपचार करायचे आहेत. ओम श्री सत्यनारायणाय नमः. आवाहन समर्पयामी. तुळशी पुष्प व्हायचे आहे. श्री सत्यनारायणाय नमः. आसन समर्पयामी. अक्षदा आणि तुळशीपत्र व्हायचे आहे. श्री सत्यनारायणाय नमः. पाद्य समर्पयामी. पाणी अर्पण करायचे आहे. श्री सत्यनारायणाय नमः. अर्घ समर्पयामी. गंध, अक्षता आणि पाणी अर्पण करायचे आहे. श्री सत्यनारायणाय नमः. आचमनीय समर्पयामी. तीन पळ्या पाणी घालायचं आहे. श्री सत्यनारायणाय नमः. स्नानीय समर्पयामी. पाणी अर्पण करायचे आहे. पूर्ण स्नान पाण्याने घालायचे आहे. श्री सत्यनारायणाय नमः. पंचामृत स्नान समर्पयामी. दही, दूध, तूप, मध, साखर अर्पण करायचे आहे. श्री सत्यनारायणाय नमः. शुद्धोदक स्नान समर्पयामी. अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर शुद्ध जलाने स्नान घालून स्वच्छ पुसून सुगंधित तेल किंवा अत्तर लावायचे आहे.
सत्यनारायणाची कलशावरील पूर्ण पात्रात म्हणजे ताम्हणात स्थापना करायची आहे. त्यानंतर श्री सत्यनारायणाय नमः वस्त्र समर्पयामी वस्त्र घालायचे आहेत. श्री सत्यनारायणाय नमः यज्ञोपवीत समर्पयामी जानवं ठेवायचं आहे. श्री सत्यनारायणाय नमः चंदन समर्पयामी गंध चंदन लावायचं आहे. श्री सत्यनारायणाय नमः अक्षतान समर्पयामी अक्षता वाहायच्या आहेत. श्री सत्यनारायणाय नमः सौभाग्यद्राविणी समर्पयामी हळदी कुंकू गुलाल अष्टगंध बुक्का इत्यादी वाहायचे आहेत. श्री सत्यनारायणाय नमः पुष्पानि पुष्पमालिनी समर्पयामी फुले व फुलांची माळ वाहायची आहे. श्री सत्यनारायणाय नमः तुलसीदलपत्राणि समर्पयामी तुळशीची पाने वाहायची आहेत. श्री सत्यनारायणाय नमः धूप समर्पयामी उदबत्ती धूप दाखवायचा आहे. श्री सत्यनारायणाय नमः नैवेद्य समर्पयामी प्रसादाचा नैवेद्य दाखवायचा आहे. श्री सत्यनारायणाय नमः तांबूलम समर्पयामी विड्याची पाने, सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, खडीसाखर या सर्व वस्तू देवापुढे अर्पण करायच्या आहेत. श्री सत्यनारायणाय नमः श्रीफळ समर्पयामी नारळ अर्पण करायचा आहे. श्री सत्यनारायणाय नमः फलानि समर्पयामी फळे अर्पण करायचे आहेत. श्री सत्यनारायणाय नमः दक्षिणा समर्पयामी दक्षिणेची रक्कम ठेवायची आहे. श्री सत्यनारायणाय नमः मंत्रपुष्प समर्पयामी अक्षता पुष्प वाहायचे आहे. श्री सत्यनारायणाय नमः नमस्कार करोमी हात जोडायचे आहेत. सत्यनारायण देव वंदे कामदम प्रभुम लीलया वितत विश्व येन तस्मै नमो नमः अशी प्रार्थना करायची आहे. आणि श्री सत्यनारायण व्रताचे पोथीस नमस्कार करून कथा वाचणाऱ्यास गंध लावून फुलांची माळ घालायची आहे. श्री सत्यनारायणाची कथा एकाग्र मनाने व श्रद्धेने श्रवण करायचे आहे. कथा संपल्यावर उत्तर पूजा करायची आहे आणि अन्नाचा महानैवेद्य दाखवायचा आहे. आरती व मंत्रपुष्पांजली करायची आहे. अशा प्रकारे श्री satyanarayanpooja करायची आहे. तर तुम्हाला मी दिलेली माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.